नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त आहात ना? आज मी तुम्हाला भरली वांगी आणि पावटा अशी भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी छान ताजी आहेत. मसाल्यासाठी एक इंच अद्रक घेतला आहे, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहे, शेंगदाण्याचा कूट, भाजलेले तीळ, कढीपत्ता घेतलेला आहे. आणि हो, पावटा मी रात्रीच भिजत टाकलेला होता. सकाळी त्याला दहा मिनटं पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. पावटा म्हणजे कोणी कोणी ह्याला गोडेवाल देखील म्हणतात. आता कढईमध्ये अगदी एक छोटा चम्मच तेल टाकून त्याच्यामध्ये एक मिरची, लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि आपण घेतलेले तीळ आणि शेंगदाण्याचा कूट हे देखील परतवून घेत आहे. परतवलेल्या सगळ्या वस्तू आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊ. यात एक चम्मच जिरे, अर्धा चम्मच हळद, तीन चम्मच तिखट मसाला. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ते घेऊ शकता. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे. हे सगळे मसाले आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. फार जास्त बारीक देखील नको, दाताखाली दाणा लागला पाहिजे इतपत ते आपण बारीक करून घेतले आहेत. पावटा हाताने सहज तुटला जाईल इतपत मी पावटा शिजवून घेतलेला आहे. आता वांगी कापून घेऊ. वांगे कापण्याआधी आपण पाण्यात मीठ टाकून घेतलेले आहे, म्हणजे वांगी आतून काळी पडत नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वांगी आपण कापून घेऊ. नंतर प्रत्येक भाग हा अशा प्रकारे मोडून घेऊ, म्हणजे वांगी आतून किडकी आहेत की नाही हे देखील आपल्याला सहज समजते. कढईमध्ये भाजीसाठी तेल गरम करायला ठेवलेले आहेत आणि आपली वांगी देखील सगळी कापून झालेली आहे. आता तयार झालेला मसाला आपण प्रत्येक वांग्यामध्ये भरून घेत आहोत. सगळ्या वांग्यात आपला मसाला भरून झालेला आहे. आता तेलात सर्वप्रथम हिंग टाकून भरलेली वांगी आपण एक एक करून टाकून घेत आहोत. वांग्यामध्ये वरतून देखील थोडे मीठ टाकलेले आहेत, म्हणजे वांगी ही छान परतली जातात, म्हणून मसाला तयार करताना थोडे कमीच मीठ टाकावेत. वांगी छान हलवून झालेली आहेत. आता वांग्यांची एक वाफ काढून घेऊयात. वांगी खाली लागू नयेत म्हणून ताटलीवर थोडे पाणी टाकून घेतलेले आहे. पहा, एक दोन मिनिटांनंतर वांगी छान वाफली गेलेली आहेत.
आता वांग्यामध्ये आपण शिजवलेला पावटा टाकून घेत आहोत. भाजी छानपैकी हलवून घेऊयात. भाजीत थोडा मसाला मला कमी वाटला म्हणून मी वरतून अजून एक चम्मच मसाला टाकून घेतलेला आहे. भाजी छान हलवून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनटं तिला शिजवून घेऊयात. आता आपल्याकडे वांगी भरताना जो मसाला वाचला होता त्यामध्ये थोडे पाणी टाकून जरा मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. भाजी छान शिजण्यासाठी त्यामध्ये गरम पाणी घालून घेत आहे. गरम पाण्याने भाजीला तरी फार छान येते. आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला देखील टाकून घेत आहोत. तसेच तुम्हाला रसा कितपत हवा आहे तेवढे पाणी टाकून घेणे व पाच ते सात मिनटं भाजी छानपैकी शिजवून घेऊ. पहा, एक सात मिनिटांनंतर भाजी किती छान शिजलेली आहे. माझ्या भाजीमध्ये तेल जास्त नसते त्यामुळे जास्त तरीही दिसत नाही, तरी देखील भाजी फारच छान शिजलेली आहे. अशी ही अख्खी वांगी आणि पावटा याची भाजी फारच छान लागते आणि तिळामुळे रसाला तर फारच छान चव येते. नक्की अशी ही भाजी करून पहा. भाजीची रेसिपी अतिशय सोपी आहे, नक्की तुम्हाला करायला आवडेल आणि या भाजीची चव थोडी वेगळी आहे, ती देखील तुम्हाला फारच आवडेल. नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.